हॅलो, मी आता आलेलो आहे भारताचा लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सगळ्यात उंच असा पुतळा बघण्यासाठी.
एकशे ब्याऐंशी मीटर उंच
त्यांच्याच बाहेर मी उभा आहे. तो कसा आहे पुतळा आपण बघूया आणि आजूबाजूचा नर्मदा परिसर, साधू बेट हा सगळा परिसर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला बघूया जगातील सगळ्यात उंच पुतळा सरदार वल्लभभाई पटेल यांचा.
पुणे सिटीमधील N D Bhagwati tours and travels या कंपनीबरोबर आम्ही एकोणीस जणं हे ठिकाण बघण्यासाठी आलेलो आहोत. Statue Of Unity सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सगळ्यात उंच एकशे ब्याऐंशी मीटर पुतळा बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. याच भागात काही कारंजे आपल्याला बघायला मिळतील आणि आता चालत चालत आपण हा पुतळा बघण्यासाठी जाणार आहोत. आपण तिकीट काढतो त्या गेटपासून या स्टॅच्यू ऑफ युनिटी ह्या इथपर्यंत येण्यासाठी स्टॅच्यू ऑफ युनिटीतर्फेच एक बस आहे. त्या बसनी सहा किलोमीटरचा प्रवास करून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या सगळ्यात जवळील रेल्वे स्टेशन आहे Ekta Nagar. One two nine two seven Ekta Nagar express ही ट्रेन दादरवरून रोज रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुटते आणि सकाळी सात पंचवीसला एकतानगर येथे येते. आठ जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी केवडिया रेल्वे स्टेशनचे नाव बदलून एकतानगर हे करण्यात आले आहे. ज्येष्ठ नागरिकांना मेन गेटपासून स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा इलेक्ट्रिकच्या छोट्या गाड्या देखील येथे आहेत. तीन ते पंधरा वयोगटातील मुलांचं तिकीट आहे दोनशे तीस रुपये आणि पंधरा वयोगटाच्या वरील सर्वांना तिकीट आहे तीनशे ऐंशी रुपये. याच्यामध्ये आपल्याला लेझर शो देखील बघता येईल तीनशे ऐंशी रुपयामध्ये. स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि लेझर शो संध्याकाळी सात ते पावणे आठ या वेळेमध्ये असतो. ते बघा, अजून एक इलेक्ट्रिक गाडी ज्येष्ठ नागरिकांना घेऊन मेन गेटपर्यंत जात आहे. आपले खाण्याचे पदार्थ आणि बॅग आपण मेन गेटवरती लॉकरमध्ये ठेवायचे असतात आणि आपण फक्त रिकामी पाण्याची बाटली घेऊन इकडे येऊ यायचं आहे आणि पाण्याची बऱ्याच ठिकाणी इथे सोय आहे. छोटी पर्स असेल तरी देखील चालेल. आणि हे नर्मदा नदीवरील एक छोटासा पूल आपल्याला दिसत आहे. समोर खूप लांब आपल्याला सरदार सरोवर दिसत आहे. तिथूनच हे नर्मदेचं पात्र आहे आणि या नर्मदा नदी किनारीच जगातील सगळ्यात उंच असा
सरदार वल्लभभाई पटेल पुतळा आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. या ठिकाणाच्या संदर्भात खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो हे डिस्क्रिप्शन देखील नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप इंटरेस्टिंग माहिती देखील मी सांगणार आहे.
Statue Of Unity जगातील सगळ्यात मोठा पुतळा माझ्या मागे आहे. हा बघा.
हा जो Statue Of Unity आपल्याला दिसत आहे हे कांस्य धातूपासून तयार केलेला आहे. तर कांस्य धातूच का वापरलेला आहे ह्याची सगळी डिटेल माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हे जे समोर संग्रहालय दिसत आहे हे मी नंतर बघणार आहे. सर्वप्रथम मी लिफ्टने वरती जाणार आहे आणि व्ह्यूइंग गॅलरीमध्ये जाणार आहे आणि वरून पुतळ्याच्या छातीपर्यंत जाणार आहे. ती उंची आहे एकशे त्रेपन्न मीटर उंचीपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि लिफ्टमध्ये वेगवेगळे पुतळे आपल्याला दिसत आहेत. या लिफ्टमध्ये त्याची पूर्ण माहिती आणि किती किती उंचाचे ते पुतळे आहेत ह्याची सर्व माहिती लिफ्टमध्ये आपल्याला बघायला मिळेल. लिफ्टमध्ये आपल्याला चीन, जपान, अमेरिका, रूस व ब्राझील इत्यादी देशांमधील पुतळ्यांची माहिती आपल्याला बघायला मिळेल. लिफ्टने आपण एकशे त्रेपन्न मीटर उंचीपर्यंत गेल्यानंतर व्ह्यूइंग गॅलरीमधून आपल्याला सरदार सरोवर डॅम बघायला मिळेल आणि नर्मदा नदीचं विस्तीर्ण पात्र बघायला मिळेल. किती सुंदर अशी नदी आहे, खूप सुंदर. आणि हे जे स्ट्रक्चर बांधलेलं आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचं, ते पूर्ण स्ट्रक्चर कसं आहे, तिथे येणारा पूल आणि संपूर्ण हा परिसर खूपच सुंदर दृश्य ह्या व्ह्यूइंग गॅलरीमधून आपल्याला बघायला मिळेल. हा येणारा रस्ता आहे समोर स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे, खूप सुंदर दृश्य इथून आपल्याला बघायला मिळेल. आता आपण लिफ्टमधून खाली जाणार आहोत. लिफ्टमध्ये हा जो Statue Of Unity पुतळा बनवलेला आहे त्याचे टप्प्याटप्प्याने कसा बनवला आहे, स्ट्रक्चर कसं तयार केलं आहे ह्याचे काही फोटोज आपल्याला बघायला मिळतील. आणि लिफ्टमधून आता आपण उतरणार आहोत आणि आपण खाली ग्राउंड फ्लोअरला जे संग्रहालय आहे भव्य असं, ते पूर्ण संग्रहालय बघणार आहोत. आणि संग्रहालय बघता बघता मी या Statue Of Unity संदर्भात खूप महत्त्वाची माहिती देखील तुम्हाला सांगणार आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मश्री पुरस्कार विजेते महाराष्ट्रातील धुळ्याचे राम व्ही सुतार यांनी ह्या पुतळ्याच्या प्रतिमेचे डिझाईन तयार केले आहे. हा पुतळा सहा पॉईंट पाच रेक्टर स्केल इतका भूकंप आणि एकशे ऐंशी प्रति तास किलोमीटर वेगाने वारे जरी आले तरी ह्या पुतळ्याला काहीच होणार नाही, इतका मजबूत हा बनवला आहे. हा पुतळा बांधला त्या कंपनीचे नाव आहे एल अँड टी म्हणजे लार्सन अँड टुब्रो. आणि हा पुतळा बांधायला सुरुवात केली ऑक्टोबर दोन हजार चौदाला आणि ऑक्टोबर दोन हजार अठराला तेहतीस महिन्यांनी ह्या पुतळा बांधायचे पूर्ण काम पूर्ण झाले. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती असते म्हणजेच एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरा या दिवशी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. दोनशे पर्यटक एकाच वेळी पायथ्याशी असलेल्या संग्रहालयामध्ये जाऊ शकतात. तसेच अठरा हजार पाचशे टन स्टील आणि एक लाख ऐंशी हजार टन सिमेंटचा वापर करून हा पूर्ण पुतळ्याचं स्ट्रक्चर तयार केलं आहे. एम सिक्स्टी फाय ग्रेडचे सिमेंट वापरले आहे.
असे सिमेंट वापरले असता लोखंड गंजत नाही आणि ह्याला पूर्ण खर्च आला आहे तीन हजार कोटी रुपये. तसेच एक लाख एकोणसत्तर हजार गावातील शेतकऱ्यांनी एकशे पस्तीस मॅट्रिक टन लोखंड देखील दान केले आहे. पुतळ्याच्या व्यतिरिक्त काही खास आकर्षणे देखील याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळतील, जसे की कॅक्टस गार्डन, बटरफ्लाय गार्डन, प्राणी संग्रहालय, valley of flowers, dino trial park, Sardar Sarovar view point one two three, sunset view point one two असे काही ठिकाणं आपल्याला बघता येतील. आणि खालील भागात सरदार वल्लभभाई पटेल यांचा छोटासा चेहऱ्याचा पुतळा देखील करण्यात आलेला आहे. कसा आहे हा चेहऱ्याचा पुतळा आपण बघूया.
Statue Of Unity हा पुतळा कांस्य धातूपासून का बनवलेला आहे, तर त्या कांस्य धातूचे काही गुणधर्म मी तुम्हाला सांगणार आहे. कांस्य धातू हा तांबे आणि कथील या धातूंचे मिश्रण आहे व कांस्य धातूचे कास्टिंग लवकर करता येते. कांस्य धातू हा लवचिक आहे, तसेच वजनाने पण कमी आहे आणि गंज प्रतिरोधक आहे. म्हणून ह्या कांस्य धातूपासून ह्या स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुतळा तयार केला आहे.
आता मी ती गॅलरी बघून बाहेर आलो आहे आणि मी या पुतळ्याच्या पायाजवळ उभा आहे आणि किती भव्य पाय दिसत आहेत बघा. आणि अजून एक वैशिष्ट्य आहे की पायाजवळ उभं राहतो चेहरा आपल्याला दिसणार नाही, इतका भव्य पुतळा आहे. आणि ह्या पुतळ्याजवळून पूर्ण परिसर, पुतळा कसा दिसतो आणि आजूबाजूचा पूर्ण परिसर आता आपण बघूया. हा पुतळा तयार करण्यासाठी अठराशे पन्नास टन इतकं कांस्य धातू वापरला आहे आणि ह्या कांस्य धातूचे बारा हजार कांस्य पॅनल्स वापरले आहेत.
Statue Of Unity हा मी केलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि पूर्ण माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याच्या पुढील व्हिडिओ आहे याच परिसरातील Statue Of Unity याच परिसरातील मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, जंगल सफारी म्हणजे प्राणी संग्रहालय केलेलं आहे. या प्राणी संग्रहालयाचा देखील एक सुंदर व्हिडिओ लवकरच येतोय. बघत राहा incredible travels. Bye bye.